सोलापूर शहरातील शाहीर वस्ती भवानीपेठ उदयमुखी चौकीत मागील तीन ते चार दिवसापासून एक सत्तर वर्षीय वृद्ध इसम फक्त अंबू आणि राजू असं नाव घेऊन एका ठिकाणी पडलेला पाहावयास मिळाला. या ठिकाणच्या लोकांनी त्या आजोबांना दोन तीन दिवस जेवण त्याच्या गरजा भागवल्या. आमचे प्रतिनिधी राजू बनगर यांनी हे दृश्य पाहिलं. त्यांनी त्या आजोबाची चौकशी केली, त्यांना खायला प्यायला दिलं व त्यानंतर Lokdarshan चॅनलनी हे वृत्त प्रसारित केलं. संबंधित व्यक्ती नीलमनगर येथील गणपती मंदिर शेजारी असलेली व्यंकटेश व्यंकप्पा गोली असं त्यांचं नाव आहे. त्यांचा स्वभाव विसरभोळा आहे, त्यामुळे ते अशा प्रकारे घरातून बाहेर पडतात असं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. Lokdarshan मराठीने हे वृत्त प्रसारित करताच त्यांच्या नातवानी आपले आजोबा व्यंकटेश व्यंकप्पा गोली यांना रिक्षामध्ये बसून घरी नेलं व त्यांनी Lokdarshan चॅनलचे आभार मानले. Lokdarshan चॅनल नेहमीच समाजासाठी तत्पर असतं, तरी आपल्या भागातील अशा प्रकारे कुठल्या घटना असल्यास आमच्या प्रतिनिधीशी संपर्क साधावा असं आवाहन Lokdarshan चॅनल परिवाराच्या वतीने करण्यात आलं आहे. लोकदर्शनच्या माध्यमातून आमचे आजोबा आम्हाला परत मिळाले अशी भावना गोली परिवाराने व्यक्त केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.